Kolsewadi police ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामध्ये तेवीस डिसेंबर रोजी एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आणि तिचा मृतदेह दुसऱ्या दिवशी आढळला. या प्रकरणात विशाल गवळी नावाच्या व्यक्तीवर संशय व्यक्त करण्यात आला आहे, जो दुष्कृत्यांच्या रात्री आपल्या घरातच होता. पोलिसांनी पीडित मुलीच्या कुटुंबियांकडून माहिती मिळाल्यानंतर तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी घरापासून तेरा किलोमीटर अंतरावर तिचा मृतदेह सापडला. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि आसपासच्या परिसरात तपास सुरू केला. विशाल गवळीच्या घराबाहेर ठेवलेल्या बुटांवर रक्ताचे डाग आढळल्याने त्यांच्यावर संशय बळावला. विशालच्या पत्नी साक्षीने पोलिसांना सांगितले की विशालने तिच्यावर शारीरिक आणि लैंगिक अत्याचार केलेले आहेत. यापूर्वीही त्याच्या दोन पत्नी त्याच्या अत्याचारामुळे त्याला सोडून गेल्या आहेत. विशालने मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर तिची हत्या केली. त्यानंतर साक्षीच्या मदतीने मृतदेह निर्जनस्थळी फेकून दिला. विशालने साक्षीला धमकी दिली होती की जर तू पोलिसांना काही सांगितलं तर तुझी हत्या करेल. विशाल गवळीने आपल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचा वापर करून अनेकांना त्रास दिलाय. साक्षीने पोलिसांना सांगितले की विशालला राजकीय दबावामुळे जामीन मिळाल्यास तो तिचीही हत्या करेल. या प्रकरणात साक्षी महत्त्वाची साक्षीदार ठरू शकते, ज्यामुळे विशालच्या गुन्ह्यांना न्याय मिळवण्यात मदत होऊ शकते. पोलिसांनी विशालला अटक केल्यानंतर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या घटनेने समाजात एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे की अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना कराव्यात. या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. Doctor Abhilash Daware, P V News, Kalyan.